हा चला दाईनबाई, तुम्ही काय करलाले?
आता डोळ्यात तेल घालत आहोत.
डोळ्यात तेल घातल्यानं काय होते बाळाला?
बाळ चिपडं होत नाही.
बर, बाळाच्या डोळ्यात तेल घातल्यानंतर बाळ चिपडं होत नाही, लक्षात ठेवा महिलांनो. दाईनबाई, तुम्ही आता काय करत आहात?
आता नाकात तेल घालत आहोत.
बरं, नाकात तेल घातल्यानंतर बाळ काय प्रतिक्रिया होते बाळावर क्रिया?
नाकात तेल घातल्याने मेकडं होत नाही.
पहा, नाकात तेल जर आपण बाळाच्या घातलं तर बाळ मेकळं होत नाही, म्हणजे नाकामध्ये मेकूड येत नाही. दाईनबाई, तुम्ही आता काय करू आले?
आता कानात तेल घालत आहोत.
कानात तेल बाळाच्या घातल्यानंतर काय परिणाम होतो?
कानात तेल घातल्याने बहिरं होत नाही.
पहा, कानात तेल घातल्यानंतर बाळ बहिरं होत नाही, म्हणजे त्याला ऐकू येते, बरं का. दाईनबाई, आता तुम्ही काय करत आहात?
आता बोंबीत तेल घालत आहोत.
बेंबी तेल बाळाच्या घातल्यानंतर काय उपयोग होतो?
बेंबीत तेल घातल्याने बेमटं होत नाही.
बरं, आता या बाळाला दाईनबाईने अशा प्रकारे केलेले आहे. दाईनबाई, आता तुम्ही काय करत आहात?
आता गुदस्थानामध्ये तेल घालत आहोत.
बाळाच्या गुदस्थानामध्ये तेल घातल्यानंतर बाळावर काय उपयोग होतो?
गुदस्थानामध्ये तेल घातल्याने पादरं होत नाही.
पहा, लक्षात ठेवा, बाळ पात्र होत नाही म्हणजे गॅसेस होत नाही. अशा प्रकारे ही दाईनबाई आपल्या बाळावर उपचार केलेले आहे, उपयोग केलेला आहे.
नाणे नाणे या निर्मळाचे
आता बाळाला आंघोळ घालत आहे दाईनबाई, बाळाला आंघोळ घालत आहे, स्नान घालत आहे.
नाणे नाणे नाणे
नाणे नाणे
निर्मळाचे
नाणे नाणे
आ नाणे नाणे या निर्मळाचे नाणे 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 या निर्मळाचे नाणे
टोपी नाणे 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 जमुना पायावर घाली पाणी, गंगा जमुना पायावर घाली पाणी, नाणे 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 गंगा जमुना पायावर
गंगा जमुना पायावर घाली पाने गंगा पाने पाने.
गंगा जमुना पायावर घाली पाणी, नाणे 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 नाणे.
पाळणा.
हा, आता गंगा जमुना नद्या बाळाला स्नान करण्यासाठी आलेल्या आहे. त्या नदीच्या पाण्यानं बाळाला स्नान घातलेली आहे. आता पाळणा होईल बाळाचा, रामाचा, श्रीरामाचा पाळणा होईल.
कोणाला पाळणा पाळणा म्हणायची इच्छा असेल तर महिला मंडळात येऊ शकता.
ज्यांना श्रीरामाचा पाळणा म्हणायचा आहे त्यांनी इकडे येऊ शकता. मारुतीचा तर होईलच.
बाळा जो जो रे कुलभूषणा दशरथानंदना मनमोहना राम लक्ष्मणा बाळा कुलभूषणा दशरथानंदना निद्रा करी मनमोहना राम लक्ष्मणा बाळा पाळणा लोपिविला
दशरथानंदना मुद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे.
देव देव संतोष जाणिले सिद्ध विठ्ठल गाईला पाळणा गाईला बाळा जो
कुलभूषणा दशरथानंदना मुद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे.
हनुमंता निज बाळा
रामदूता बोले माता बाळा जगरे. निज बाळा गुणवंता का तू लिंगनासी, रामदूता बोले अंजनी माता बाळा जगरे. जन्मला गुढा नायसा दिला जाऊन सूर्यासी, तेरला लोकनिळ झालं बाळा जगरे. हनुमंता निज बाळा गुणवंता का तू लिंगनासी, रामदूता बोले अंजनी माता बाळा जगरे. लंकेत उतरला सीता शोधे गेला जाऊन लंकेत, पैसला कंठा लावून आला बाळा जगरे. हनुमंता निज बाळा गुणवंता का तू लिंगनासी, रामदूता बोले अंजनी माता बाळा जगरे. शक्ते लागली गोमितला दुर्णा गेली आमच्या माहीत नव्हतं त्या भरताला जान जान माळीरा बाळा जगरे. हनुमंता निज बाळा गुणवंता का तू लिंगनासी, रामदूता बोले अंजनी माता बाळा जगरे. राम गेले होते पाताळा मारुती तेथे होईला जाऊन घेऊनी, बैसला देऊळ उदवंतीला बाळा जगरे. हनुमंता निज बाळा गुणवंता का तू लिंगनासी, रामदूता बोले अंजनी माता बाळा जगरे. मारुती बाळा जोगावे अक्षर धरे रावे नदार सुरुया, लवलावे चरणी मस्तक ठेवे बाळा जगरे. हनुमंता निज बाळा गुणवंता का तू लिंगनासी, रामदूता बोले अंजनी माता बाळा जगरे. राजा रामचंद्र भगवान की जय.
हात एक वेळ करून म्हणायचं, राजा रामचंद्र भगवान की जय.
महारुद्र महाराज की जय. बजरंग बली हनुमान की
जय. हात वर करण्याचा अर्थ असा आहे, देवा सर्व मी तुला अर्पण, साष्टांग आहे, म्हणजे काठी आडवी पडल्यावर पूर्ण लांब पडते, तसं देवा सगळं बस या ठिकाणी मी तुला सर्व समर्पण करत आहे, हा त्याचा अर्थ आहे. म्हणून हात वर.